नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. मंत्रिमंडळामध्ये काल तेवीस जुलै रोजी एक मीटिंग झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबा साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये मीटिंग झालेली आहे, बैठक पार पडलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नवीन नियम आणि अटी शर्ती या लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार आता इथून पुढे लाडकी बहिण योजना या संदर्भामध्ये ज्या काही अडचणी येत येत होत्या त्या न येता आता अधिक या अटी शर्ती शिथिल करण्यात आलेल्या आहेत आणि काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त महिला भगिनींना याचा लाभ घेता येणार आहे. तर काय आहेत या गोष्टी आपण पटकन बघून घेऊयात. आणि त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या की ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहे किंवा ज्यांच्याकडे रहिवासी दाखला नाही आहे त्यांनी स्वतः सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र याद्वारे सुद्धा तुम्ही डॉक्युमेंटेशन करू शकता. या स्वयंघोषणापत्र जर का तुम्ही अपलोड केलं तर तुम्हाला रहिवासी दाखला किंवा तुमच्याकडे जर का रेशन कार्ड जरी उपलब्ध नसेल, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तुम्हाला रांग लावण्याची गरज नाही. तुम्ही स्वयंघोषणापत्र देऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता, अशी माहिती स्वतः फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. तर त्याविषयी सुद्धा आज आपण बोलणार आहोत. मंत्रिमंडळामध्ये काय गोष्टी ठरल्या ते सुद्धा सांगणार आहे आणि पहिला हप्ता हा महिलांना कधी मिळणार आहे, त्याची रक्कम किती असणार आहे याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नवीन नियम, अटी, शर्ती या लागू करण्यात आल्या आहेत. त्यामधली पहिली गोष्ट, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की पोस्टाचं खातं चालणार आहे, परंतु जी आता मीटिंग झाली, बैठक झाली, त्यामध्ये हे अधिकृत अधिकृतपणे सांगितलं गेलेलं आहे की तुम्हाला पोस्टाचं खातं नक्की चालणार आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी सांगितलंच होतं, परंतु अधिकृतपणे आता कालच्या बैठकीमध्ये हा निर्णय देण्यात आलेला आहे की जर का एखादी महिला परराज्यातून महाराष्ट्रामध्ये लग्न करून आलेली असेल तर तिच्या पतीच्या डॉक्युमेंट्सवरती सुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. पण हे जे डॉक्युमेंट्स आहेत हे पंधरा वर्षापूर्वीचे असायला हवे. त्याही पलीकडे जाऊन फडणवीस साहेबांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जर कुठलेच दाखले नसतील, अवेलेबल होणार नसतील, तर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करून सुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. म्हणजे ग्रामस्तरीय गाव गाव पातळीवरती प्रत्येक शनिवारती ज्या काही महिलांची यादी याची वाचन करावं, महिलांच्या यादीचं वाचन करावं लागणार आहे. म्हणजे किती फॉर्म पात्र झाले हे सुद्धा त्या महिलांना कळणार आहे.
चौथं म्हणजे केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. यापूर्वी कुठल्या दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल तर ऑलरेडी त्या महिलेचा ई के के वाय सीचे सगळे डिटेल्स हे सरकारकडे ऑलरेडी असतात, त्याच्यामुळे त्या महिलांचा ऑनलाईन फॉर्म न घेता ऑफलाईन पद्धतीने जमा करून घेण्यात येणार आहे. तसंच नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. म्हणजे जर का रेशन कार्डमध्ये पत्नीचं नाव नसेल तर पतीच्या रेशन कार्डासोबत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. आणि सगळ्यात शेवटी एक मुख्य बदल केलेला आहे, जो म्हणजे मो नारी शक्ती दूतवरती जेव्हा आपण फॉर्म भरत होतो तेव्हा ओ टी पीचा कालावधी हा शेवटचा ओ टी पीचा कालावधी पाच मिनिटे असा होता, परंतु आता ओ टी पीचा कालावधी वाढवून तो दहा मिनिटे केलेला आहे. कारण तो जर का कालावधी संपला तर पुन्हा फॉर्म भरावा लागत होता आणि घाई गडबडींमध्ये चुकासुद्धा होत होत्या. त्यामुळे हा ओ टी पीचा जो वेळ आहे तो आता वाढवून मिळणार आहे, दहा मिनिटे असा केला जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे ॲप आहे ते नक्की अपडेट करा, म्हणजे यामध्ये ते बदल दिसून येतील. त्यानंतर पुढे पाहूयात की सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा पहिला हप्ता कधी येणार आहे, तर पंधरा ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान पहिला हप्ता तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे रक्षाबंधनाचं एक गिफ्टच तुम्हाला मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. दोन महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रितपणे मिळणार आहेत, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे, आणि त्यानुसार दीड हजार अधिक दीड हजार असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याची पहिली यादी जेव्हा लागेल एक ते पंधरा जुलैमध्ये ज्यांनी फॉर्म भरले असेल त्यांची यादी पहिल्यांदा लागणार आहे आणि त्यांना पंधरा ते एकोणीस ऑगस्ट या दरम्यान पहिला हप्ता मिळणार आहे. बाकीच्याही महिलांनी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. ज्यांचे उशिरा फॉर्म भरले जातील त्यांना एकत्रितपणे या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे जर का तुमच्याकडे रहिवासी दाखला नसेल तर तुम्हाला रहिवासी स्वयंघोषणापत्र भरा भरलं तरी चालणार आहे असं स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तर याच्याविषयीचे जे पी डी एफ असतात त्या ऑनलाईन तुम्हाला मिळून जातील. त्या तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करून त्या भरून तुम्हाला सबमिट करायच्या आहेत. शिवाय तसंच उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तुम्हाला रांग लावायची गरज नाही. त्याच्यासाठीचा जो त्याच्यासाठीचा जो फॉर्म आहे तो देखील ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल आणि तो प्रिंट करून तुम्ही तो तो तुमच्या फॉर्मसोबत जोडू शकता. जर याविषयीची अधिकची माहिती हवी असेल, हे स्वयंघोषणापत्र कसं द्यायचं किंवा कसं भरायचं हेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण नंतर नक्कीच बघू. पण आत्ता ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. बाकी मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खूप जणांच्या पेंडिंग विषयीच्या तक्रारी होत्या, तर पेंडिंगचा जो मेसेज आहे तो सगळ्यांना कॉमनली येत आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काहीच गरज नाही.
तुमचा फॉर्म तुमच्या पद्धतीने सबमिट झालेला आहे. तुम्हाला जो पावती क्रमांक मिळाला आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्याकडे तुम्ही फक्त जपून ठेवा. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you.